हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. I hope तुम्ही सगळे माहित असाल, तर मी पण एकदम मजेत. आज आपण आलो एखाद्या नवीन लोकेशन मध्ये. तुम्हाला पाठी दिसत असेल मी कुठं उभा आहे. तर आपल्या बरोबर कोण आहे तुम्हाला मी आता दाखवतो. चष्मा लावून जरा जास्त हेगडी मारते बघायला. नवीन मोबाईल घेतलाय sixteen pro max. Congratulation Manoj. बघा सर तर म्हणजे जास्त ॲटिट्यूड मध्ये बोल. तू काय बोलू शकते, कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओ क्रिएट करताना आमच्या बरोबर?
खूप छान वाटतंय, काहीतरी नवीन करायला भेटणार आहे. आणि आणि काय सांगू अजून, <laughs> एक्साइटेड आहे.
हा.
आणि Of course I am a Konkani girl.
मालवणी गर्ल आहे. आल्या आल्या रांडाच्या.
आल्या आल्या शिवी दिलं व्हिडिओ मध्ये.
नाही, ऑफकोर्स काय तर कंटेंट असेल तर ऑफकोर्स करावंच लागतं ते. आणि मी एक्साइटेड आहे, तर स्टे ट्यून गाईस, पुढे काय होणार आहे कसं काय बघूया. Thank you.
चला तर मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू करा हा ब्लॉग, मग तुम्हाला कळेल कंटेंट काय आहे, व्हिडिओ काय आहे, किती टेक घेणार आहे. एका व्हिडिओला आता चार पाच टेक झालेले आहेत.
ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे माझ्यामुळे नाही, हाच
हिच्यामुळे ही हसते, नुसती हसते. हिची हिचा स्माइली फेस आहे, मध्ये ही नुसती हसते, मारल्यावर पण हसते, बोलल्यावर पण हसते.
मला नाही मारले, मी त्याला मारले.
तिने मला मारले चापट, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेलच. तर तुम्ही हा Park पण बघा.
Stay tuned. खूप छान पार्क आहे, काहीतरी नवीन बघायला भेटलंय मला. मिनी सेंट्रल पार्क बोलू शकता आला, जसं ठाण्याचं आहे तसं कल्याणचं आहे.
हा, ऐक ना, तुम्हाला खूप आवडतेस.
पण तुला माझ्यापेक्षा खूप चांगली पोरगी भेटेल रे.
हो माहिती आहे ग, तोपर्यंत पाहिजेस.
मादरचोद. उदय तू ही रे माझा मितवा.
मी हिचा हाय तरी कितवा. अरे अगं पोरे, माझा ऐक, तुला माझ्याहून चांगला पोरगा भेटेल.
मला नाही माहिती, मला तुझ्यासारखं वाईटच पोरगा पाहिजे.
तर ती बघा रडते कशाला, तिला येऊन जवळ जरा विचारा. अमिषा कशाला रडते?
माझी कोंबडी मेली.
अरे बाबा, मी माझी आजी मेली तरी एवढं रडलं नाही, ही तिची कोंबडी मेली तरी रडते.
तुझी आजी का अंडी द्यायची का?
ती बोलते माझी आजी काय अंडे द्यायची नाही. ड्रीम कॅफे पाठी दिसत असेल, ड्रीम कॅफे. ड्रीम कॅफेला आता आम्ही जातो आतमध्ये.
चला तुम्ही तुम्हाला दाखवते की हे चायनीज रेस्टॉरंट कसं आहे आणि ह्याची टेस्ट कशी आहे. चला माझ्यासोबत गाईज.
हा हे बघा, हिला पहिले जायची घाई आहे. बघा मित्रांनो, आतमध्ये असं काहीतरी कॅफे आहे, मस्त दिसतोय हा. तर चला मग आपण पण जाऊया. हिचा ब्लॉग बघता बघता आपल्या ऑर्डर आपल्याला आलेला आहे. हा बघा, हा खातोय आता.
गाईज गाईज मी एक सांगते, प्लीज एक रिक्वेस्ट, मला फॉलो करा.
ठीक आहे, हे बघा ह्याचा ब्लॉग.
अरे I D सांगतो, I D I D official underscore Amu. Okay, आणि असं फाईंड होत नसेल तर डायरेक्ट टाका अमिषा तोरसकर, मी येईनच.
चला आता. तर मित्रांनो, आम्ही आता ऑर्डर केलेली ड्राय मंचुरियन. ही बघा किती एक्सायटेड खायला, मोजत होती ती आता किती आले त्याच्यात पीस.
एक दोन तीन चार, एक दोन
हा पण मोजतोय,
बरोबर आहे. एक दोन तीन चार पाच
एक दोन तीन चार.
बोकड लोक दोन.
त्यातले अर्धे इथे टाक.
हा, त्यातलं अर्धे इथं टाक.
इकडे.
बघा कॅफेचे टेस्ट रिव्ह्यू सांग जरा अमिषा.
बास आम्हाला तर.
खाऊ दे.
खा ना मग, घे लवकर.
छान. तुम्ही पण लवकर लवकर कल्याणला ड्रीम कॅफेला व्हिजिट करा आणि मस्त खूप काय काय नवीन नवीन आहे. आम्ही सध्या तरी ड्राय मंचुरियन मागवलेले आणि ह्याच्या आधी राईस मागवलेले. राईस पण एकदम भारी होते आणि ड्राय मंचुरियन खूप खूप छान आहे आणि टेस्टी आहे. तर तुम्ही कधी येताय?
तिथं आतमध्ये घेतल्यासारखं काय नव्हतं, कॅफे मध्ये खायला गेलतो आम्ही
ड्राय मंचुरियन चढले.
आता चढली आहे त्याला ड्राय मंचुरियन आणि जरा एक्स्ट्रा ऑर्डिनरी चढली आहे.
ड्राय मंचुरियन. चला मग अमिषा, तू आम्हाला फर्स्ट टाइम भेटले, तुला कसं वाटतंय आमच्या बरोबर कंटेंट शूट करून?
खूप छान वाटलं आणि मला वाटतच नाही की मी तुम्हाला फर्स्ट टाइम भेटले. सो मला अजून आवडेल तुमच्यासोबत व्हिडिओ करायला, तुमच्यासोबत फिरायला, सगळं एक्सप्लोअर करायला. तुम्हाला जर चालत असेल तर
हा, आम्हाला चालेल.
चालेल चालेल. सो माझा हा बेस्ट डे होता जो मी आज एन्जॉय केलाय आणि बघू आता पुढे कधी कुठे भेटू. नेक्स्ट टाइम नक्की अजून काहीतरी नवीन नवीन शूट करू आणि मी तर लव-, लवकर नवीन नवीन कंटेंट हे करेल, because मी कोकणी पोरगी, मतलब कोकणी तर काहीतरी झालंच पाहिजे.
दोघांनी मग जावा, बाय बाय. पोहोचल्यावर मेसेज करा. जा इथून सरळ जा, अशी टर्न घेतल्यावर मग कल्याण स्टेशन येईल. <laughs> पोहोचल्यावर मेसेज कर, ठीक आहे, बाय. इथल्या तिथल्या मार्ट मध्ये जाण्यापेक्षा चला जाऊया पटेल आर मार्ट मध्ये. मी तर आलोय दिवाळी ऑफरचा फायदा उचलायला. तुम्ही कधी येताय पब्लिक? कांदे तुम्हाला फक्त बारा रुपये किलो मध्ये मिळणार आहेत. पटेल फ्रेश चक्की आटा दहा किलो फक्त तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. दिवाळी फराळ कॉम्बो ऑफर फक्त चारशे सत्तर रुपये मध्ये. लवकरात लवकर पटेल मार्टला व्हिजिट करा आणि दिवाळी ऑफर. मित्रांनो, आम्ही कल्याणवरून घरी दुपारीच आलो. मग त्यानंतर फटाफट फ्रेश वगैरे झालो. मग त्यानंतर आम्ही पटेल मार्टची एक रील्स कॉम्पिटिशनची व्हिडिओ शूट करायला गेलेलो. मग त्यानंतर आता आम्ही घरी आलो. मग विचार केला, अरे ब्लॉग तर एंड केलंच नाही. मग ब्लॉग एंड करायचा राहिला होता आणि तुम्हाला सांगायचं पण राहिलं होता की मी एक रील कॉम्पिटिशनचा रील शूट करायला गेलेलो. तर मित्रांनो, हा आता इथं ब्लॉग एंड करतोय. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.